या ग्रंथोत्सवामध्ये ग्रंथाबद्दल, ग्रंथालयाबद्दल जे आपण वेगवेगळ्या माध्यमातून इथे चर्चा करतो आहोत, गावागावामध्ये ग्रंथालय आहेत. समस्या आपण सगळ्यांचीच आहे की वाचकांची समस्या आहे. आता धनंजय गुरसुरकर म्हणाले, माननीय माने सर म्हणाले, त्या पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून गावागावामध्ये छोटी छोटी साहित्य संमेलनं, ग्रंथालय संमेलनं, ग्रंथालयामध्ये वाचकांना एकत्र आणण्यासाठीच्या वेगवेगळ्या योजना आपल्याला आखाव्या लागतील. दोष दुसऱ्याला देऊन चालणार नाही, कारण आपल्याकडे पाहावं लागेल की आपण त्यामध्ये किती पोटतिडकीनं काम करतो आहोत. फक्त ग्रंथालय आहे, फक्त पुस्तकं तिथं वाढवायची, कपाटामध्ये ठेवायची आणि फक्त अनुदान मिळवायचं आहे, अशा संकल्पनेनं या गोष्टीकडे न बघता एक त्या ग्रंथालयाचा पाईक म्हणून, एक आपण वाटाणे म्हणून काम करतो आहोत. तेव्हा प्रत्येकाकडे त्या ग्रंथालयामध्ये येणाऱ्या सर्व वाचकांना आपल्याला वेगवेगळ्या सुविधा देता आल्या पाहिजेत. वेगवेगळे मग मा-, पुस्तक वाचत नसतील तर मासिक आली पाहिजेत, मासिकं नसतील तर वर्तमानपत्र आली पाहिजेत, वर्तमानपत्र नसतील तर पुन्हा आता माने सरांनी सांगितल्याप्रमाणे स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आली पाहिजेत. लहान मुलं असतील तर त्यांना बाल साहित्याची पुस्तकं आपल्याला कशा पद्धतीने देता आली पाहिजेत की जेणेकरून त्यांची वाचनाची गोडी आपल्याला वाढवता आली पाहिजे. एकदम मोठा झालेला माणूस त्याला जर म्हटलं की तू पुस्तकं वाच तर तो पुस्तकं वाचणार नाही आहे. लहानपणापासून आपल्याला क्रमिक पुस्तकाव्यतिरिक्तची पुस्तकं आपण मुलांना वाचायला हातात देतो का? खेड्यातल्या कुठल्याही पालकाला आपण विचारा की तो इतर पुस्तकं जर त्या मुलाच्या हातामध्ये असेल तर काय म्हणेल त्या मुलाचा पालक की तुला नापास व्हायचंय का, तुला पास व्हायचं नाही का, हे कशाला बाकीचं वाचत बसलास? तो त्याला फक्त आम्ही क्रमिक पुस्तकं वाचून मार्काचे मार्क मिळवले पाहिजेत, टक्केवारी मिळवले पाहिजेत. ह्या टक्केवारीच्या रेसमध्ये पळणारे घोडे तयार करतो आहोत आम्ही. त्याला आजूबाजूला काय घडतं हे आम्ही त्याला कधीच शिकवत नाही. आजूबाजूला काय आहे, निसर्ग कसा आहे, पर्यावरण कसं आहे, शेती कशी आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकता आल्या पाहिजे, समजता आल्या पाहिजेत. निसर्ग एवढा मोठा आहे त्या निसर्गातल्या एवढ्या सगळ्या अद्भुत लीला, मग त्यामध्ये साहित्यामध्ये हे सगळंच आलेलं आहे. समाज आलेला आहे, गाव आलेला आहे, शेतकरी आलेला आहे, शेतीची प्रश्न आलेले आहेत. हे सगळे आजूबाजूचे आहे आपल्या आई बापाचे प्रश्न हे सगळे पुस्तकामध्ये आहेत. ते क्रमिक पुस्तकाव्यतिरिक्त जाऊन जेव्हा तो मुलगा वाचेल तेव्हा तो चौफेर त्याचं ज्ञान वाढेल. चौफेर ज्ञान वाढलं तरच तो स्पर्धा परीक्षेमध्ये टिकेल. स्पर्धा परीक्षेमध्ये काय विचारलं जात आहे, कधी तुमच्या पुस्तकातली उत्तरं कधी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जात नाही आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये सगळं सामान्य ज्ञान आम्ही त्याला शिकवतो, तिथं ते प्रश्न विचारले जातात. आणि आमच्या मुलाला सामान्य ज्ञान आमचा शिक्षक सांगतच नाही, शिकवतच नाही, कारण त्याला फक्त तिथे शंभर टक्के मध्ये माझी शाळा पुढे आणायची आहे.
माझी शाळा एवढ्या टक्केवारीनं माझी पोरं, माझी सगळी पोरं शंभरच्या शंभर पास झाली म्हणजे तो पाठ थोपटून घेतोय. म्हणजे आमच्या मुलांना आम्ही आमच्या पुस्तकाच्या बाहेरचं जग काय आहे हे आम्ही त्याला शिकवतच नाही, सांगतच नाही. मग ते शिक्षक असतील की मग नंतर आमचे ग्रंथपाल असतील. आम्ही जसं शिक्षक आमचे काही सांगत नाहीत, शिकवत नाहीत, तसं आमचे पालक सुद्धा त्याला स-, या क्रमिक पुस्तकाच्या व्यतिरिक्तची घरामध्ये कुठलीच पुस्तकं त्याच्यामध्ये नसतात. आमच्या घरामधल्या दिवाणखान्यात आम्ही बघितलं तर काय दिसेल की शहरातलं बघतो, खेड्यात तर दिवाणखानेच नाही आहे, पण शहरामध्ये चकचकीत दिवाणखान्यामध्ये शोकेशमध्ये काय असतील तर कुठल्या तरी पु-, मूर्त्या असतील, पुतळे असतील, कुठले तरी मेडल ठेवलेले असतील. घरामध्ये एकही बघायला पुस्तक मिळणार नाही. पुस्तकाव्यतिरिक्त घर ही संकल्पनाच मला पटत नाही आहे. माझ्या घरामध्ये आज पंधरा हजार पुस्तकं आहेत. मी कुठलाच ग्रंथपाल नाही आहे, मी एक साहित्यिक आहे. अख्खी एक खोली माझ्या पुस्तकानं भरून गेलेली आहे. मी जेव्हा माझ्या घरामध्ये त्या घर माझ्या पुस्तकाच्या खोलीमध्ये वाचतो, मी जेव्हा माझ्या समोरच्या टेबलवर इथं सुद्धा माझी पुस्तकं पडलेली असतात, जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी वाचतो, तेव्हा माझ्याकडे बुजून बघूनच माझं पोरगं वाचतं, माझा मुलगा वाचतो, माझी पत्नी वाचते. येणार जाणारा इतर गप्पा मारतच नाही तुमच्या शोकेशमध्ये काय काय मूर्त्या ठेवल्यात बघायला, तोही येतो आणि मग फावल्या वेळामध्ये पुस्तकं चाळायला लावतो. तुम्ही इतरांना या सगळ्या गोष्टी तुम्ही करा तेव्हा इतरांना त्याची चालना मिळेल. आम्ही दुसऱ्यालाच नाव ठेवण्यामध्ये फार धन्यता मानत असतो. आम्ही फक्त गावामध्ये आता माझ्याच एका भावाचं ग्रंथालय आहे, कधीही गेलं की ते बंद असतंय. मी त्याला नेहमी गेलं की मग मुद्दा म्हणून ग्रंथालय उघड म्हणून मध्ये जातो, मग माझी बरीच पुस्तकं त्यामध्ये ठेवलेली आहेत, ती उघडायला लावतो. किती दिवस आज किती मुलं आले, किती लोक आले, किती पुस्तकं चाळली, किती घेऊन गेली, याची ना यादी वाचत असतो. तेव्हा ते काय म्हणतात, नाही आम्हाला बी वेळ मिळत नाही, लोकांना बी वेळ नाही. म्हणजे खेड्यातली हे अवस्था आहे. मान्य आहे, शेतकऱ्यांना शेती परवडत नाही, शेतीमध्ये भरपूर काम आहे, मजुरं मिळत नाहीत, मग त्यांच्या आमच्या महिलापासून ते सगळी लहान मुलापासून सगळी शेतामध्ये काम करतायत, पुस्तकं वाचायला फारसा वेळ मिळत नाही आहे. हे जरी असलं, जरी माणूस या सगळ्या संक ह्याच्यातनं जात असला तरी एक तुम्हाला विरंगुळा म्हणून पुस्तकाकडे बघावं लागेल. आजकाल फक्त आम्हाला गा-, प्रत्येकाला विचारलं की काय होतं, काय बसलास, काय मोबाईलमध्ये डो-, डोकं घालून बसलास, नाही बोर झालं. म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत बोर हा शब्द एक इतका परवलीचा झालेला आहे की प्रत्येक जण आता एक-, एकूण एकाच्या बाजूला बसला तरी प्रत्येक जण त्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेला असतो. आम्हाला ते वाचायला जमतं, ते बघायला जमतं, मग आम्हाला पुस्तक वाचायला नको वाटतं, लगेच पुस्तक घेऊन बसला तर त्याला लगेच झोप यायला लागते. म्हणजे ही सगळी अवस्था पुस्तकं त्याला वेगळं शिकवत असतात, ज्ञान शिकवत असतात. ज्याच्या घरी पुस्तकांचं भांडार आहे, लायब्ररी आहे, वाचनालय आहे, भरपूर पुस्तक आहेत, त्याचं घर ज्ञानी घर असं म्हटलं जातं. पण आता ती सगळी संकल्पना बदलत आलेली आहे, ती आपणच बदलायला पाहिजेत हे प्रत्येकानं. अशा या भरपूर गोष्टी आहेत. वेळ फार झालेला आहे, पण निश्चितच आपल्यापासून मी सांगतो की मी वाचत असताना माझ्याकडे येणारा प्रत्येकाला मी एक पुस्तक भेट देत असतो. जिथल्या जिथल्या मी कार्यक्रमाला जातो, कधीही असल्या शाली किंवा भांडे कोणी असलं कधीही कोणी मी देत नाही आतापर्यंतच्या माझ्या ह्याच्यामध्ये. मी जिथं जिथं जातो तिथं मी माझं एक पुस्तक त्याला माझी सही करून मी त्याला भेट देतो त्या लग्नामध्ये, कार्यक्रमामध्ये. त्या निमित्तानं जिथं गेलं तिथं माझ्या हातामध्ये एक पुस्तक असतं, तो सहज त्याला त्याला कुतूहल असतं पुस्तकाचं. बघा, प्रत्येकाला कुतूहल आहे आणि तो हातातलं घेतो. मान्य आहे, ते गायब झालं तर हरकत नाही आहे. लोकांना मारायची पुस्तकं मारायची फार सवय आहे, फुकट मिळालं तर चांगलं असतंय, विकत कुणी घ्यायला नाही आहे तयार. बाहेर ग्रंथालय तिथं ग्रंथ ग्रंथालय लागलेले आहेत, पण विकत घ्यायचं म्हणलं की आम्ही खिशाकडे त्याकडे बघतो. आणि तेच अजून कुठेतरी खर्च करायचा म्हणले की मोकळ्या हाताने आम्ही खर्च करून मोकळा होतो बाजारात गेल्यावर. पण पुस्तकं आम्ही लहान मुलांना मुद्दाम इथं प्रदर्शन लागलंय म्हणून आणून मुलांना दाखवत नाही आहे, किंवा एखादं संमेलन आहे संमेलनात मुलांना घेऊन जात नाही आहे. गुढी वाढेल कशी? गुढी ही लहानपणापासून आपल्याला लहान मुलांना वाढवावी लागेल, तरच ही सगळी चळवळ आपल्याला मोठी होताना दिसेल. आता आपण दहावीस वर्षापासून मराठी भाषेबद्दल कळवळा बांधतो, पुस्तकाबद्दल कळवळा आम्ही डोळ अश्रू ढाळत राहतो. मग अश्रू ढाळल्याने ह्या गोष्टी होत नसतात. धनंजयने आता सांगितल्याप्रमाणे गेल्या आठ आठ रविवार तो घरी घरी नाही आहे, शाळेमध्ये शिक्षक असणारा माणूस आहे, संसार आहे, सगळं आहे, पण मिळालेल्या सुट्टीच्या दिवशी कुठंतरी ज्ञानदानाचं काम साने गुरुच्या कथामालेचं असेल, आणखीन वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करण्याच्या निमित्तानं असेल. आम्ही सगळे साहित्यिक असेल, मी जरी आता रिटायर झालो असलो तरी मी एक कृषी अधिकारी म्हणून होतो. जेव्हा जेव्हा जिथं जिथं म्हणून मी गावामध्ये दौऱ्याच्या निमित्तानं जायचो तेव्हा त्या गावातल्या ग्रंथालयामध्ये, शाळेमध्ये आवर्जून जाऊन भेट द्यायचो आणि त्यांचं ग्रंथालय पाहायचो. माझ्या पुस्तक गाडीच्या डिग्गीमध्ये पुस्तकं ठेवायचो आणि त्या गेलेल्या ग्रंथालयामध्ये मी मुद्दाम माझी पुस्तकं भेट द्यायचो. त्या निमित्तानं तुम्हाला या मग ती शिक्षक मला मग त्या कार्यक्रमाला, शाळेच्या कार्यक्रमाला बोलवायची, वेगवेगळ्या निमित्तानं बोलवायची. तुम्ही त्यांच्याशी पुस्तकाच्या निमित्तानं मैत्री वाढवा, निश्चितच पुस्तकाची मैत्री तुमची कायमची राहील. आज मी साहित्यिक आहे म्हणून तुम्ही मला इथं बोलवलं असेल तर मी एक पुस्तक वाचणार आहे, पुस्तक वेडा आहे म्हणून मी आज इथपर्यंत येऊ शकतो. तसंच पुस्तकाचं ज्ञान वाढवणारा, पुस्तकाबद्दल आत्मीयता बाळगणारा हा देशामध्ये, जगामध्ये कुठेही मोठाच समजला जातो आहे. पुस्तकाचं बद्दल अभिमान बाळगावं अशी माझी अपेक्षा आहे. फार काही आणखीन बोलणार नाही आहे.
संयोजकांनी इथे स्टेजवर आमचा सत्कार केला, सन्मान केला, बोलण्याची संधी दिली. संयोजकाचे निश्चितच मी आभार मानतो. मस्के सरांनी जरी ते प्रभारी असले तरी चांगलं संयोजन केलेलं आहे. मोठी मोठी कार्यक्रम इथे घेतलेली आहे. दोन दिवस भरगच्च असा कार्यक्रम आहे. सगळे साहित्यिकांनाच इथं बोलवलेलं आहे, लक्षात घ्या. हा साहित्यिक एक नुसता काही शाळेतला शिक्षक नाही आहे कुठला साहित्यिक, वेगवेगळ्या पेशामध्ये असणारे हे सगळे साहित्यिक आहेत. त्यांचा पेशा सांभाळून साहित्याचं ज्ञान वाढवत आहेत. अशा सगळ्यांना या संमेलनामध्ये त्यांनी इथं स्थान दिलेलं आहे. त्याबद्दल मस्के सरांचं, सर्व ग्रंथालय कर्मचारी, ग्रंथालय अधिकारी, आपण सर्व समोर बसलेल्या सर्वांचंच आपण माझं बोलणं इथे गोड मानून घेतलात त्याबद्दल आपणा सर्वांचंच मी आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा मस्के सरांचा आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.